नमस्कार, मी श्वेता. आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा आपण सुपरफूडबद्दल बोलतो तेव्हा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय असलेल्या अनेक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. विविध प्रकारचे नट्स, मसाले, बिया अर्थात सीड्स यांचा त्यामध्ये समावेश होतो. आज आपण अशा सुपरफूडबद्दल जाणून घेणार आहोत जे पोषण मूल्यांनी समृद्ध आहे. आपण बोलतोय गार्डन क्रेसबद्दल, ज्याला हिंदीमध्ये हलीम आणि मराठीत अळीव म्हणतात. अळीव म्हणजेच हलीम. राईच्या कुळातलं हे आहे. पेस्ट आणि सुगंधासाठी ते ओळखलं जातं. महिलांसाठी तर हलीमच्या बिया औषधांपेक्षा सुद्धा कमी नाहीत. आपल्यापैकी काही जणींना मासिक पाळीच्या तक्रारी असतील किंवा विनाकारण वजन वाढत असेल किंवा नुकताच तुम्ही एखाद्या बाळाला जन्म दिलाय पण तुम्हाला दूध येत नसेल किंवा तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल, हाडं मजबूत नसतील, मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदनांपासून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हलीमच्या बियांचा म्हणजेच अळीवाचा आपल्या आहारात आपण समावेश केला तर आपण अनेक समस्यांना दूर ठेवू शकतो. कसं? तर त्यासाठी हा आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिल्यांदा जाणून घेणार आहोत मासिक पाळीतल्या अनियमिततेमध्ये अळीव कसं उपयोगी आहे त्याबद्दल. मासिक पाळी अनियमित असेल, वेळेवर येत नसेल तर त्यासाठी हलीम खाणं अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये फायटोकेमिकल असतं आणि त्यामुळे मासिक पाळी वेळेवर यायला मदत होते. तसंच पाळी दरम्यान पोटामध्ये दुखतं किंवा इतर वेदना होतात तर त्यापासून सुद्धा मुक्ती मिळते. आता हलीमच्या बिया, अळीव हे खायचं कसं? तर याचा आहारामध्ये समावेश करणं अगदी सोपं आहे. हलीमच्या बिया 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतर दुधातून किंवा फ्रूट स्मूदी करून तुम्ही त्यामध्ये टाकून या हलीमच्या बिया खाऊ शकता. हे अत्यंत चविष्ट लागतं आणि त्याचबरोबर पोषण मूल्य सुद्धा यामध्ये खूप असतात आणि पोषण मूल्यामुळे शरीराला याचा खूप फायदा होतो. महिलांच्या वाढत्या वजनाच्या समस्येवर हे अतिशय उपयुक्त आहे. वाढत्या वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी अळीव खाल्लं पाहिजे. यामध्ये फायबर आहे, प्रोटीन आहे आणि त्यामुळे मेनोपॉज नंतर वाढणाऱ्या वजनावर सुद्धा नियंत्रण जर आपल्याला ठेवायचं असेल तर हलीमचं सेवन केलंच पाहिजे. मंडळी, बाळंतिणीसाठी सुद्धा हलीम अतिशय लाभदायक आहे. बाळंतिणीला दूध यायला, त्याचं प्रमाण वाढवायला अळीव अत्यंत उपयुक्त आहे.
तसंच बाळंतपणानंतर गूळ आणि हलीमच्या बियांचे लाडू खायला दिल्यामुळे सुद्धा ताकद वाढते. वाढलेलं वजन कमी करायचं असेल, त्याला नियंत्रणात ठेवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा हे अतिशय पौष्टिक लाडू आहेत. तसंच ॲनिमिया असेल, शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तर त्यांनी हलीमचा आहारात समावेश केलाच पाहिजे, कारण हलीमच्या बिया शरीरासाठी लोहाचा उत्कृष्ट स्रोत आहेत आणि यामुळे रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. यातल्या फायबर्समुळे बद्धकोष्ठता आणि अपचनाचा त्रास कमी होतो. मंडळी, त्वचा केसांसाठी हलीम अतिशय अतिशय लाभदायक आहे. वाढत्या वयामुळे त्वचेवर जो परिणाम होतो तो जर दूर ठेवायचा असेल तर हलीम म्हणजेच अळीव हे खाल्लंच पाहिजे. एकूण काय तर अळीव म्हणजेच हलीम हे सर्वांसाठी आणि खास करून महिलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. गर्भधारणेसाठी प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांसाठी सुद्धा हे फायदेशीर ठरतं. यातलं फॉलिक ॲसिड शरीरासाठी फायदेशीर ठरत असल्यामुळे हलीम रोजच खाल्लं पाहिजे. केवळ 4 दिवस खाऊन मग जर आपण खाणं सोडलं तर त्याचा अपेक्षित परिणाम आपल्याला मिळणार नाही आणि त्यामुळे थोडा वेळ द्यावाच लागेल. तर असं हे पोषण मूल्य असलेलं हलीम याचा आहारात समावेश नक्की करा. पण हो, ही काही ट्रीटमेंट नाहीये, उपचार नाहीयेत, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. हा केवळ एक उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कळवा आणि आयुष्याचा खजिना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.